एक साथ कर.
या पूर्णेन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती विशेषराज्यापहा.
हात नीचे.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. भारत माता की जय.
तैयार तैयार हो.
भारत मेरा देश है.
सभी भारतीय मेरे भाई बहन है.
सभी भारतीय मेरे भाई बहन है.
मुझे अपने देश से प्यार है.
मुझे अपने देश से प्यार है.
अपने देश की समृद्ध तथा विविधताओं से विभूषित परंपराओं पर मुझे गर्व है.
अपने देश की समृद्ध तथा विविधताओं से विभूषित परंपराओं पर मुझे गर्व है.
मैं हमेशा प्रयत्न करूंगा कि
मैं हमेशा प्रयत्न करूंगा कि उन परंपराओं का सफल अनुयायी बनने की क्षमता मुझे प्राप्त हो.
उन परंपराओं का सफल अनुयायी बनने की क्षमता मुझे प्राप्त हो. मैं अपने माता पिता, गुरुजनों और बड़ों का सम्मान करूंगा और हर एक से सौजन्यपूर्ण व्यवहार करूंगा.
मैं अपने माता पिता, गुरुजनों और बड़ों का सम्मान करूंगा और हर एक से सौजन्यपूर्ण व्यवहार करूंगा.
मैं प्रतिज्ञा करता हूँ कि मैं अपने देश और अपने देशवासियों के प्रति
मैं प्रतिज्ञा करता हूँ कि मैं अपने देश और अपने देशवासियों के प्रति निष्ठा रखूंगा.
निष्ठा रखूंगा. उनकी भलाई और समृद्धि में ही मेरा सुख निहित है.
उनकी भलाई और समृद्धि में ही मेरा सुख निहित है.
जय हिंद.
जय हिंद.
कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी मुळीही, गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सिंह गर्जतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची देवी, कोराडी मनगटे खेळती खेळती घेई. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, अल्लख म्हणून भिक्षा मागत आले दारात, अल्लख म्हणून भिक्षा मागत आले दारात. दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात, दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात, त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. भगवी जोडी होती त्यांच्या डाव्या बगलेत, भगवी जोडी होती त्यांच्या डाव्या बगलेत, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. कुण्या वाटणे गेले माझे गुरुदेव दत्त, कुण्या वाटणे गेले माझे गुरुदेव दत्त, त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. श्वानांची फौज होती त्यांच्या संगत, श्वानांची फौज होती त्यांच्या संगत. श्वानांना भाकर टाकत होते भगवंत, श्वानांना भाकर टाकत होते भगवंत. बघा बघा ते अंत्री नंदन आले भजनात, बघा बघा ते अंत्री नंदन आले भजनात. त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत, भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत. खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात, खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात. गुरुदेव मंत्र ठेवा ठेवा ध्यानात, गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात. त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात. त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.
छानसा यावर्षी अगदी वर्षावत पडलेला आहे. तसंच एक कान्हूर मेसाई या ठिकाणी होता भजन गीत गायन स्पर्धा आणि या स्पर्धेसाठी आपल्या प्रशालेतील गीतमंच यांनी एक भजन आणि एक भारूड, सॉरी,
गवळण.
गवळण त्या ठिकाणी सादर केलेली होती. खरं तर त्या स्पर्धेमध्ये सहभागी होणं हेच आपल्यासाठी खूप मोठं काम होतं. त्याला कारण असं होतं की जवळजवळ 25 ते 30 शाळा त्या ठिकाणी आलेल्या होत्या आणि त्या शाळा म्हणजे आळंदीसारख्या ठिकाणी असणारे शास्त्रीय संगीत शिकणारे, शास्त्रीय संगीतातल्या पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी परीक्षा पास झालेले विद्यार्थी त्या ठिकाणी होते. आणि अशा विद्यार्थ्यांमध्ये आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी अगदी योग्य असा प्रतिसाद त्या ठिकाणी दिलेला होता, सहभाग घेतला, पण कार्यक्रम सुद्धा चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी त्यांनी पार पाडलेला होता. सुंदर असं गीत गायन केलेलं होतं. पण नंबर काही सगळ्यांचेच येतील असं नाही, कारण जे उत्कृष्ट आहे त्याला संधी नक्कीच मिळते. याचा अर्थ असा होत नाही की आपण फार कमी आहे. आपण त्यांच्या तोडीस तोड जरी नसलो तरी आपण त्या तिथपर्यंत पोहोचण्याचा नक्की प्रयत्न केलेला होता. प्रयत्नवादी असेल तर यश हे नक्कीच येत असतं. आणि म्हणून आपल्या विद्यार्थिनींनी जो प्रयत्न केला होता त्यासाठी शाळेला आपल्या मिडगुले जे पत्रकार आहेत आणि ज्यांचं यूट्यूब चॅनल आहे, SUDARSHAN PRABODHAN News नावाचं त्यांचं चॅनल आहे, आणि हरिपाठ, अभंग, कविता, भाषण, भजन म्हणजे ह्या सगळ्या जे काही देशभक्तीपर गीतं विद्यार्थ्यांमध्ये याची गोडी लागावी, विद्यार्थ्यांना नवीन नवीन जे काही व्यवधानं आहेत त्या व्यवधानापासून दूर करण्यासाठी मूळ संस्कृतीमध्ये आणण्याचा प्रयत्न त्यांचा नेहमीचा चालू असतो. आणि म्हणून ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी इथे पारितोषिक जे काही आपल्या सहभागाचं प्रमाणपत्र आहे आणि उत्कृष्ट संघ म्हणून जे काही प्रमाणपत्र आहे ती दोन्ही प्रमाणपत्र या ठिकाणी देण्यासाठी ते उपस्थित झालेले आहेत. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी.